राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
गोधने गोधने थाप गोधने गोधने चारावया जातो शारंग पाणी. अरे चारावया जातो शारंग पाणी.
चारावया जातो शारंग पाणी. ओ चारावया जातो शारंग पाणी.
गेले तिथे गेले अनेक खेळ केले. एकटे दांडू चेंडू लगोरी होतो तो हमामा.
हमामा बोरा हमामा हमामा बोरा हमामा हमामा बोरा हमामा हमामा बोरा हमामा बोरा हमामा हमामा बोरा हमामा हमामा बोरा हमामा हमामा बोरा हमामा. ए धुमडी वाजे धमामा धुमडी वाजे धमामा धुमडी वाजे धमामा. हमामा बोरा हमामा हमामा बोरा हमामा बोरा हमामा हमामा बोरा हमामा.
अनेक खेळ खेळे एकटे दांडू चेंडू लगोरी होतो तो हमामा. अबक दुबक ते बक पोरा त्रिगुण खेळ मांडू. खेळ विट्टी दांडू पोरा खेळ विट्टी दांडू. खेळ खेळती दांडू पोरा खेळ विट्टी दांडू. अब ध्रुव अबक दुबक ते बक पोरा त्रिगुण खेळ मांडू. अबक दुबक ते बक पोरा खेळ मांडू. अनेक खेळ खेळे एका गोपाने गडादा खेळे. देवा कुठपर्यंत खेळ खेळायचे? खांदे भार पोटी भूक काय खेळायची सुख आम्हाला भुका लागल्या. तुका म्हणे आता खेळ मोडावा परता. सगळ्या गोपाने शिदोऱ्या आणल्या. भगवंताने सगळ्याच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या. ज्या वेळेला शिदोऱ्या एकत्रित केल्या त्यावेळेला भगवंताने लहान लहान गोपा पुढे घेतले, मोठी मोठी गोपा मागं उभा केले. भगवान मध्ये उभा राहिले. भगवंताने हातात प्रसाद घेतला आणि भानुदास महाराज म्हणतात तो प्रसाद भगवंताने वाटवला. भानुदास गीते गात प्रसाद देतो पंढरीनाथ. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कुमार
गोपाल गोपाल
जय गोपाल कुमार गोपाल कुमार. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुका.
विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल. चला चला हा बोली हो.